इंटरनेट सिक्युरिटी आता सोनं नाणं जपतात तितकं जपायला हवं. साध्या गोष्टी आहेत, पण त्यातून भविष्यातला मनस्ताप टळू शकतो. यासाठी कुठल्याही एक्सपर्टच्या नादी लागायची गरज नाही. आपलं आपण करू शकतो, अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने. सगळ्यात आधी आपला इंटरनेट प्रेझेन्स काय काय आहे याची लिस्ट करा. जसं Google account, social media, web hosting किंवा blog, trading account, net banking वगैरे. आणि त्याचा हायरार्की, जसं सोशल मीडिया, ईमेल अकाउंट. याचं कारण असं, हॅकर जर पासवर्ड नसेल तर रिलेटेड ईमेलवरून ट्राय करू शकतात. त्यामुळे ती पूर्ण चेन प्रोटेक्ट करायची. रूटपासून प्रत्येक अकाउंट सिक्युअर करायचं. पासवर्ड 15 ते 30 किंवा त्यापेक्षा मोठा अक्षरी असावा. त्यात अंक, अक्षरं आणि चिन्हांचा भरणा असावा. कॅपिटल आणि स्मॉल अशा लेटर्सने कॉम्बिनेशन असावं. आपलं नाव, मोबाईल नंबर, जन्मतारीख, बायकोचं नाव, पोराचं नाव असं काहीही नको. गुगल, सोशल मीडिया आणि जवळपास सगळ्या सर्व्हिसेस टू फॅक्टर ऑथेंटिकेशन देतात, ज्यात मोबाईलवर मेसेजनी OTP येतो किंवा गुगल ऑथेंटिकेटरमध्ये अकाउंट लिंक करता येतं. गुगल ऑथेंटिकेटर्सचे कोड अगदी मिनिटात बदलतात. याचा उपयोग लॉग इन करायचं, युजर नेम आणि पासवर्ड टाकला की ते लॉग इन तो कोड किंवा मेसेजनी आलेला OTP टाकल्याशिवाय शक्य होत नाही. अनधिकृत लॉग इन येथे 90% बंद होतो. सिक्युरिटी की नावाचं एक जबरदस्त फीचर आहे, पण ते सगळ्यांना जमेल असं नाही. प्रत्येक सर्व्हिस, प्रत्येक अकाउंटचा पासवर्ड वेगवेगळा असायला हवा. कुठलाच रिपीट नको. शिवाय तो जास्तीत जास्त 60 ते 75 दिवसात बदलायला हवा. 2 महिन्यातले 2 तास त्यासाठी काढूनच ठेवायचे. जितक्या सर्व्हिसेस तितके ईमेल अकाउंट. जसं नेट बँकिंग करता जे अकाउंट असेल ते इतर कुठेही, अगदी कुठेही वापरायचं नाही. सोशल मीडियाचं वेगळं अकाउंट. हा सुद्धा एक चांगला मार्ग आहे. पायात पाय अडकून सगळं धडपडत नाही. आपल्याकडे रूट अकाउंट, जवळपास सगळे गुगल अकाउंट असतात. शिवाय सगळ्या लॉग इनचे डिटेल्स, अलर्ट्स वेळोवेळी मॉनिटर करायचे. आपलं अकाउंट कुठे कुठे लॉग इन आहे हे वेळोवेळी पाहण्याची सवय हवी. सगळीकडे पासवर्ड सेव्ह करून ठेवण्याची गरज नाही. शिवाय गुगल अकाउंट्स डार्क वेबमध्ये आपलं कुठे काय लीक झालंय हे सगळं दाखवतं. ते बघायचं. कुठल्या सर्व्हिसेस त्या अकाउंटला लिंक आहे हे दिसतं.
ऑफिशियल ईमेल्सच्या बाबतीत आम्ही एक मस्त गोष्ट केली. ज्या ईमेल्स फक्त इन्कमिंग ईमेल्स इतकंच काम असेल त्याचं वेगळं अकाउंट न करता सरळ फक्त फॉरवर्ड तयार केले. जिथे सेंडिंग आहे तिथे फक्त ईमेल अकाउंट. डोळे आणि डोकं उघडं ठेवलं तर इथला वावर सुरक्षित राहू शकतो. अर्थात त्यासाठी आळशी किंवा ऑप्टमाइज न राहता मोठा पसारा मांडून ते ऑर्गनाईज ठेवणं आवश्यक आहे. ॲट रिस्क वेबसाईट टाळणं, काहीच्या काही गोष्ट डाउनलोड न करणं. अर्थात त्यासाठी वेब ब्राउझरचे सेल्फी टूल आहेत. डिव्हाइसची फायरवॉल मजबूत करणं हे सुद्धा गरजेचे आहे. वेब होस्टिंग असेल तर त्याचे अजून वेगळे स्टँडर्ड्स आहेत. तुर्तास वरच्या सहा गोष्टी केल्या तरी खूप. सदरील माहिती आपल्याला महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण अशी आहे. हिचा उपयोग आपण आपलं फेसबुक, व्हॉट्सअप, इन्स्टा, आपले बँकेतील अकाउंट हॅक टाळण्यासाठी आपण निश्चित करू शकाल. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण अशा प्रकारची माहिती इथे सदैव आपणास पाहायला मिळते. धन्यवाद. Thank you.